उत्तर कोरेगाव तालुका आणि या उत्तर कोरेगाव तालुक्याला सध्याला खड्ड्यांचं खड्ड्यांचा उत्तर कोरेगाव तालुका अशी उपाधी मिळू लागली आहे. तसं पाहिलं तर उत्तर कोरेगाव तालुका हा चारी बाजूने जर पाहिला तर खड्ड्यांचं साम्राज्य असणारे रस्ते उत्तर कोरेगाव तालुक्याला जोडताना दिसून येत आहेत. या उत्तर कोरेगाव तालुक्यात कोणताच लोकप्रतिनिधी दस्तूर खुद्द विधान परिषदेचे माजी सभापती शंकरराव अण्णा जगताप यांच्यानंतर झालेला दिसून येत नाही. आणि याच माध्यमातून आत्ता आपण पाहू शकत असाल कशा पद्धतीने वाठारच्या नजीक असणारे हे खड्डे अपघातांना निमंत्रण देताना दिसून येत आहेत. अशाच पद्धतीने आपण या खड्ड्यांच्या ठिकाणी येऊन चित्रफित करताना करत आहोत. आणि तसं पाहिलं तर उत्तर कोरेगाव तालुका हा लोकप्रतिनिधींना का दिसत नाही आणि असाच प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होताना दिसून येत आहे. गेले अनेक वर्ष या उत्तर कोरेगाव तालुक्याला लोकप्रतिनिधी मिळताना दिसून येत नाही दस्तूर खुद्द शंकरराव जगताप यांच्या कालावधीनंतर. तसं पाहिलं तर विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असो किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असो किंवा विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील असो, यांचे वेळोवेळी दौरे या उत्तर कोरेगाव तालुक्यात दिसून येतात, परंतु त्यांना हे खड्डे का दिसत नसावेत हा मोठा प्रश्न दिसून येत आहे. तसं पाहिलं तर गेले अनेक वर्ष लोकप्रतिनिधींचा तालुका म्हणून मानला जातो. या तालुक्यात दस्तूरखुद्द नांदवळ गावचे शरदचंद्रजी पवार हे देखील आहेत. यांनी या गावाला सायन्स कॉलेज दिलं, मोठं असं दोन अडीच कोटीचं मंदिर दिलं, परंतु ह्या गावाची उपेक्षा अजूनही संपलेली नाही. आणि हा उत्तर कोरेगाव तालुका पाण्यापासून कायम वंचित, परंतु आता खड्ड्यांचं साम्राज्य झालेला हा उत्तर कोरेगाव तालुका दिसून येत आहे. कुठूनही या तरी खड्ड्यांपासून तुम्हाला वाचता येणार नाही व अपघातांना सामोरे जावेच लागेल असा हा उत्तर कोरेगाव तालुका सध्या तरी चित्र दिसून येत आहे. खड्ड्यांचं साम्राज्य झालेला उत्तर कोरेगाव तालुका चारी बाजूने दिसतोय, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
वाठार स्टेशन बाजारपेठ ही ऐंशी गावानं व्यापलेली बाजारपेठ, मोठी बाजारपेठ असून ह्या बाजारपेठेमध्ये रहदारीचं प्रमाण इतकं जास्त आहे आणि त्याच वाघोलीसारख्या मोठ्या पुलाचं ब्रिटिश का कालीन जो पूल होता तो पाडल्यानंतर जी अवस्था, दयनीय अवस्था झाली या रोडची, तर ह्या एवढे प्रतिनिधी असताना, एवढे सगळे राजकारणी लोक असताना ह्याकडे दुर्लक्ष केलं जाते आणि लोकांचे इतके हाल होतात की बोलाय लोणंद बा करून तिकडं फौजी धाब्यापासून ते इकडं आंबोडे फाटा हा सगळीकडे इतकं मोठं सेंटर असून ह्या एवढी दयनीय अवस्था ह्या रोडची झालेली आहे आणि इकडं स्थानिक प्रतिनिधी, बाहेरचे प्रतिनिधी अजिबात लक्ष देत नाहीत आणि ह्यामुळं फार मोठी दयनीय अवस्था झालेली आहे. लोकांनी कुणीकडे जायचं आणि कसं जायचं काय लोकांना सुचायला तयार नाही.
निवडणुका आल्या की लोक येतात, मतदान करा म्हणून अशा पद्धतीने आणाबाका घेतले जातात, परंतु लोकप्रतिनिधींना हे खड्डा दिसू दिसत नाहीत का? मोठ्या प्रमाणात इथं आता पूर परिस्थिती काही हिंगोलीसारख्या, जालनासारख्या परिस्थिती दिसून येते. तसंच पाहिलं तर उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य आलं आणि अपघात मोठ्या प्रमाणावर होत असतात. व जवळच पाहिलं तर वाघोलीचा पूल देखील पाडण्यात आलाय आणि गेले अनेक महिने हा पूल तशाच अवस्थेत आहे, कोणतंच काम होताना दिसून येत नाही. काय सांगाल, मतापुरतंच राजकारण होतं का? थोडक्यात काय सांगाल?
प्रत्येक इलेक्शनला आले की प्रतिनिधी, आमदार, नामदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांनी इलेक्शनपूर्वी याचं मतं मतं मागायची आणि मताचं इलेक्शन झालं की तो विषय सोडून पाण्यावर सोडून द्यायचा. आणि एवढे हाल इथं लोकांचे किती ॲक्सिडेंट झाले, किती लोकं मेले ह्या खड्ड्यामुळं, ह्याच्यामुळे इतकं लोकांची दयनीय अवस्था झाली. पण अजिबात स्थानिक प्रतिनिधी असू द्या, बाहेरचे असू द्या, कोणाचं इकडे लक्ष नाही, आमदाराचं लक्ष नाही, जिल्हा परिषद सदस्याचं लक्ष नाही. नुसतं येते तेवढं खड्डे मुजवायचे आणि परत हायचे बा बा पाच वर्ष तसंच चालायचं आणि मताचं राजकारण चाललं आहे. मतापुरते नुसतं इथं प्रतिनिधी अजिबात लक्ष नाही. या उत्तर भागामध्ये अजिबात लक्ष कुठल्याच आमदाराचं नामदाराचं कोणाचं लक्ष नाही आहे.
मोठ्या प्रमाणात या उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर पोस्टरबाजी मोठ्या प्रमाणात होते, वाढदिवस विविध प्रकारे साजरे केले जातात आणि अशा वाढदिवसांना हजारो रुपये आणि लाखो रुपये खर्च केला जातो, परंतु त्या लोकप्रतिनिधींना हे खड्डे दिसत नसावेत का? जर थोडं त्यांनी मनात आणलं आणि बॅनरचा खर्च जर या खड्ड्यांकडे वळवला तर हे होऊ शकतं का? काय वाटतंय?
अगदी बरोबर आहे. कारण जे बॅनरचा इतकी बॅनरबाजी एवढी जोरात चालली, एवढा खर्च करता इलेक्शनला इतके बॅनरबाजीला खर्च करतात आणि तेवढा खर्च जर तुम्ही आता गणपती गणपतीचे कार्यक्रम एवढे झाले मोठे, त्यावेळेस खड्डे मुजवले गेले नाहीत. आता दुर्गा माताचा उत्सव जोरात चालला आहे, त्या ठिकाणी सुद्धा दुर्गा मातेच्या मंदिरात जिथं जिथं दुर्गा माता बसवले आहेत त्या ठिकाणी इतके खड्डे पडलेले आहेत तरी त्या प्रतिनिधींना कळत नाही का? आणि ह्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असू द्या, पंचायत समिती सदस्य असू द्या, आमदार असू द्या, आमदारसारखे येतात जातात, त्यांनी सुद्धा अजिबात लक्ष दिलं नाही. आणि ही जी आज दयनीय अवस्था केली तर ह्याकडे यांनी लक्ष जर नाही दिलं तर ह्याचं पुढच्या येणाऱ्या इलेक्शनला ह्याचं प्रत्युत्तर देण्यात येईल, मताद्वारे यांना देण्यात येईल.
सांगाल तुम्ही आता या खड्ड्यातून मोठ्या प्रमाणात प्रवास करताना प्रवास करताना कसं वाटतंय तुम्हाला? आता उत्तर कोरेगाव तालुक्यात चहू बाजूला खड्डेच खड्डे दिसतात, तुमच्या वाघोलीमध्ये मोठ्या प्रमाणात पूल पाडलाय, परंतु कितीतरी महिने झालं त्या पुलाचं काम अशा पद्धतीने करताना दिसून येते. काय सांगाल थोडक्यात?
अं, नागरिकांना त्रास होतोय भरपूर आणि त्रास होतोय फोर व्हीलर चालवायला. आणि त्या पे- पुलाच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर तिथे दोन तीन अपघात होऊन दोन तीन जणांना इंजर्ड झालेले आहेत.
काय वाटतं, मतापुरतंच राजकारण केलं जातं की या उत्तर कोरेगाव तालुक्यात?
हा, हेच सत्य आहे.
हेच सत्य आहे. काय सांगाल तुम्ही, थोडक्यात तरुण आहे तुम्ही, थोडक्यात काय मत कराल, चारही बाजूने उत्तर कोरेगाव तालुक्याला कोण लोकप्रतिनिधी राहिला नाही का, काय वाटतंय?
लोकप्रतिनिधीचं लक्षच नाही काय सगळा अं, म्हणजे रस्ता आहे का खड्डे खड्डेचे तेच कळणार काय. डांबर काय राहिलं नाही काय नाही. हा गा गाड्यांचं कितीतरी प्रॉब्लेम होत्यात, गाड्यांची कामं निघतात, तरकारी नेणाऱ्या लोकांचं विकांचं सगळं बोंबाबोंब होती, पाटे तुटतात लोकांचे, काय होते सगळं आ, अवस्था इतकी बेकार झाली. एखाद्याला दवाखान्यात न्यायचं म्हणलं ना अर्जंटमध्ये तरीही नेता येत नाही.
तरी नेता येत नाही.
हा.
काय वाटतंय तुम्हाला की तसं पाहिलं तर माजी विध- विधान परिषदेचे माजी सभापती शंकरराव अण्णा जगताप यांच्यानंतर ह्या रस्त्याचं जाळं कोणताच प्रतिनिधी लोकप्रतिनिधी विणताना दिसून आला नाही, परंतु खड्डे देखील त्यांना मुजवता येत नाहीत. काय ही खरंच आपल्या उत्तर कोरेगाव तालुक्याची अनास्था आहे का, काय वाटतं?
सगळ्यात अनास्था एवढी बेकार आहे की खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा आहे हेच काय कळना. इतकी वाईट अवस्था शंकरराव अण्णांच्या नंतर ही आम्ही पहिल्यांदा डोळ्यानं बघितली. अण्णांच्या वेळेला इतकं रस्त्याचं जाळं अण्णांनी विणलं, पण ह्यांना त्याच्यावर लक्ष देता आलं नाही काहीच.
आपल्या उत्तर कोरेगाव तालुक्याला कोणच लोकप्रतिनिधी तयार नाही का, नुसते येणाऱ्या पुढाऱ्यांच्या मागं पळताना दिसून येतात. दोन हजार सव्वीस सत्तावीस ला पुन्हा रिकन्सुलेशन होते, आमदारकी पुन्हा आमदारकी खासदारकी ह्या बा- मतदारसंघात येतो, म्हणजे आपल्याकडे कोण वालीच नाही काय उत्तर कोरेगाव तालुका, असं वाटतंय का तुम्हाला?
असंच वाटतंय आम्हाला, तर वाटतंय आम्ही पाहिजे तेव्हा आमचा कोरेगाव तालुक्याजवळ आमची खास इच्छा आहे. को- आमचा फक्त वापरच होते मतापुरता, बाकी आमच्याकडे काय फक्त मतदानापुरतं यायचं, आश्वासन द्यायचे, संपला विषय.
नुसता वापर होतोय का? पाणी देतो देतो म्हणले, पाणीही देण्यात येत नाही. आता रस्त्याचं मोठ्या प्रमाणात हे असं प्रत्येक म्हणजे कुठल्याही बाजूने उत्तर कोरेगाव तालुक्याला या खड्डेच तुम्हाला दिसणार आणि अपघात मोठ्या प्रमाणात होतात. वाघोलीचा पूल गेले अनेक महिने असाच पडलेल्या अवस्थेत दिसून येते. वाटतंय का तुम्हाला की लोकप्रतिनिधी फक्त मताचं राजकारण करतात?
फक्त मताचं आणि मताचंच राजकारण करतायत. ह्यांचं कसं वाघोलीत जवळजवळ दि- एक दिवस असा जात नाही तिथे ऍक्सिडेंट झालं नाही. डेली ऍक्सिडेंट हा होणारच, तिथलं कोणाला विचारा तुम्ही. त्यामुळे हे पुलाचं काम लवकरात लवकर झालंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत.
लवकरात लवकर तो आणि खड्ड्यांचं कशा पद्धतीनं साम्राज्य दिसून येत आहे हे जाणून घेतलं. त्याच पद्धतीने अनास्था यांनी सांगितले की मतापुरतं राजकारण ह्या उत्तर कोरेगाव तालुक्याचं होतं. मंत्री येतात जातात, लोकप्रतिनिधी येतात जातात आणि मतापुरतं गृहीत धरतात फक्त उत्तर कोरेगाव तालुक्याच्या नागरिकांना. आणि त्याच पद्धतीनं पाण्याचंही राजकारण होताना दिसून आलं, परंतु पाणी अद्यापही आलं नाही. तशाच पद्धतीने खड्ड्यांचंही साम्राज्य आहे, परंतु हे खड्ड्यांचं साम्राज्य किती माणसं मेल्यावर लोकप्रतिनिधींना दिसणार, हेच हाच मुख्य प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार.